आज आपण मस्तपैकी उकडलेले बटाटे आणि फ्रोझन मटार आहेत माझ्याकडे, तर त्याची मी भाजी बनवणार आहे. तर व्हिडिओ हा नक्की बघा, म्हणजे झटपट अशी भाजी तुम्ही देखील बनवू शकता, टिफिनसाठी बनवू शकतात किंवा लंच वगैरेसाठी देखील अशी भाजी तुम्ही बनवू शकतात. नक्की बनवून बघा, कमेंटमध्ये देखील कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की भेट द्या. खूप छान अशी पटकन होते ही भाजी तयार, मुलांना खूप आवडते. तुम्ही यात रस्सा भाजी बनवू शकतात किंवा सुकी भाजी देखील बनवू शकतात. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा मी कुकरमध्ये दोन चमचे तेल तापून ठेवलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकून झाल्यानंतर जिरं देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, तर त्या टाकून घे घ्यायच्या आहेत. मस्तपैकी हे छान अर्धा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. लसूण हलका रंग बदलायचा आपण लसूणचा तोपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे मी, ते तुम्ही याची पेस्ट देखील करू शकतात, पण अशा पद्धतीने बारीक चिरलेला असला तर छान लागते मग ही भाजी. आता कांदा फक्त दोन ते तीन मिनिट आपल्याला परतायचा आहे, जास्त आपल्याला त्याला शिजवायचं नाही. हलका रंग बदलेपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचा आहे. कांदा इथे बघा परतून झालेला आहे. आता यामध्ये बघा एक टोमॅटो देखील मी सेम असाच बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो टोमॅटो देखील यामध्ये आता घालून घ्यायचा आहे. तर इथे बघा तुम्ही टोमॅटोची अगदी पेस्ट देखील करू शकतात, तर मी इथे बारीक चिरलेला आहे. आता हे छान असं आपल्याला टोमॅटो एक दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील इथे परतून झालेला आहे. पुन्हा एकदा छान असं हे हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपण बाकीचे काही सुके मसाले वगैरे जे काही असेल ते टाकायचं आहे. सगळ्यात आधी इथे मी कसुरी मेथी टाकून घेणार आहे. कसुरी मेथी टाकून झाल्यानंतर यामध्ये मी आता हळद टाकणार आहे. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर एक चमचा इथे धनेपूड टाकून घ्यायची आहे. धनेपूड टाकून झाल्यानंतर यामध्ये मी इथे पावभाजी मसाला टाकलेला आहे, तर तो एक चम्मच टाकून घेतलेला आहे. पावभाजी मसाला घातल्याने मुलांना अगदी म्हणजे पावभाजी खाता खातोय आपण असं वाटतं, त्यामुळे अशा पद्धतीने अशा भाज्यांमध्ये हा मसाला टाकायचा आहे. त्यानंतर एक चमचा मी इथे लाल तिखट टाकून घेतलं आहे. हे हे जे लाल तिखट मी वापरलेलं आहे तर ते थोडं जास्त तिखट आहे म्हणून मी एक चमचा घातला आहे. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून घालू शकतात, पण एवढं पुरेसं होतं. आता हे छान असं मिक्स करून घेतलं आहे एक दोन मिनिट. त्यानंतर हे फ्रोझन मटार आहेत माझ्याकडे, तर दरवर्षी मी हे बनवत असते, तर ते मी इथे वापरलेले आहेत. तर एक वाटी मटार यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि एक दोन मिनिट छान असं परतून घेतलेलं आहे. म्हणजे दोन मिनिट मी हे वाफून घेतलं आहे परतल्यानंतर. आता दोन मिनिट झालेले आहेत. तर आता बघा इकडे मी काय केलेलं आहे, हे पाच ते सहा जे बटाटे आहेत तर ते मी अर्धवट उकडून घेतले आहे, म्हणजे पन्नास टक्के, आणि त्यानंतर त्याची साल काढून असे तुकडे करून घेतलेले आहेत, कारण आपण पुन्हा कुकरमध्ये ही भाजी बनवतोय त्यामुळे पुन्हा आपल्याला शिटी करायला लागणार आहे कुकरची. तर आता हे बटाट्यांचे तुकडे आहेत तर ते यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने दिसायला देखील किती छान दिसते भाजी आणि खायला तर मुलांना नक्कीच आवडेल. बटाटे तर मुलांना आवडतातच, पराठे वगैरे काहीही द्या तुम्ही, बटाट्यांची भजी वगैरे तर. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला सुकी भाजी आवडत असेल तर हलकं म्हणजे एक मूठमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि शिपका द्यायचा आहे पाण्याचा. आणि जर तुम्हाला थोडा रस्सा हवा असेल तर यामध्ये अर्धा ते एक ग्लास पाणी टाकायचं आहे. तर इथे मी साधारण अर्धा ग्लास पाणी इथे टाकून घेणार आहे. मला अगदी हलका रस्सा हवा आहे, म्हणजे एकदम सुकीही नाही आणि एकदम पातळही नाही भाजी अशी हवी आहे. तर हे बघा, आता हे झाल्यानंतर मी एक शिटी काढून घेतलेली होती आणि आपली भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. गरमागरम चपातीसोबत किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकतात किंवा नानसोबत खाऊ शकतात. तर नक्की अशा पद्धतीची भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.